श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या मकर संक्रांती 14 जानेवारी या दिवशी मकर संक्रांत आलेली आहे. मग मकर संक्रांत म्हणलं की खण पूजनाला खूप महत्त्व आहे. मग आपल्याला 2 तासाच्या राहू काळात चुकूनही सुगड पूजा, खण पूजा करायची नाही. मग तोच राहू काळ कोणता आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता प्रत्येकच दिवसभरामध्ये राहू काळ हा असतोच बघा, 1-1.5 तासाचा राहू काळ असतो. मग मकर संक्रांतीच्या दिवशी खण पूजा ही आपल्याला चुकूनही राहू काळामध्ये करायची नाही. बघा, हा जो वेळ असतो तो अशुभ वेळ असं म्हटलं जातं, म्हणून आपल्याला या वेळेमध्ये पूजा जी आहे तर ती करायची नाही आणि तेच आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी बघा, मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अगदी सर्वांच्या मनातील इच्छा पूर्ण होत. आणि बघा, आता मकर संक्रांत हा सण सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूपच आवडीचा, प्रिय असा सण आहे. मग या वर्षीची मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे. मग आपल्याला चुकूनही पिवळ्या रंगाचे वस्त्र जी आहेत तर ते घालायचे नाहीत. आता शुभकाळ जर म्हणताल मकर संक्रांतीचा तर दुपारी 3 वाजून 6 मिनिटांपासून तर सूर्यास्तापर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला वानवसा देण्यासाठी जायचं आहे बाहेर मंदिरामध्ये. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे अगदी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आंघोळ करताना देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकायचे आहेत. कारण की मकर संक्रांत म्हणलं की दानाला खूप महत्त्व आहे. आणि उद्या तर अगदी दुग्ध शर्कराच योग जुळून आलेला आहे. उद्या आहे मकर संक्रांती आणि उद्या षटतिला एकादशी सुद्धा आलेली आहे. मग या षटतिला एकादशीच्या दिवशी तुम्हाला वाटेल की आपण देवांना नैवेद्य दाखवू शकतो का, तर हो, देवांना नैवेद्य दाखवू शकतो. गोड दूध दाखवा किंवा मग आता बघा पौष महिना आहे, मकर संक्रांती आहे, तर मग आपण नक्कीच तिळगुळाचा नैवेद्य देखील देवांना दाखवू शकतो, काहीच हरकत नाही. आणि आपल्याला बघा तिळाचं होईल तेवढं जास्तीत जास्त दान करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आता राहू काळ जो आहे तर तो तुम्हाला सांगते, राहू काळचा जो वेळ आहे ना तर तो दुपारी 12 वाजून 30 मिनिटांपासून तर 1 वाजून 49 मिनिटांपर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये आपल्याला चुकूनही खण पूजा जी आहे तर ती करायची नाही. एकतर तुम्ही बघा, अगदी सकाळी आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर, आपली दररोजची देवपूजा झाल्यानंतर जरी तुम्ही सकाळीच खणपूजन करून घेतलं तरी देखील चालेल, किंवा मग अगदी तुमचा स्वयंपाक वगैरे करून झाला, आपल्याला आता 3च्या नंतर आपला शुभ म्हणजे आहे समजा वेळ आपल्याला वाण देण्यासाठी, मग अगदी तुमचं सगळं आवरून झाल्यानंतर वाण द्यायला जायच्या वेळेला जरी तुम्ही 3च्या अगोदर 5 मिनटं जरी तुम्ही खणपूजन केलं तरी देखील चालेल. पण या राहू काळामध्ये आपल्याला चुकूनही खणपूजा जी आहे तर ती करायची नाही. आता खणामध्ये बघा, एक तर मोजूनच वस्तू टाकायच्या आहेत. मोजून म्हणजे बघा 5 वस्तू, 7 वस्तू, 9 वस्तू, 11 वस्तू होतील याप्रमाणे घ्यायच्या. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आहे ते म्हणजे बघा ऊस, गाजर, हरभरा, वाल, वाटाण्याच्या शेंगा, बोर, गव्हाची ओंबी, ज्वारीचं कणीस आणि त्यामध्ये आवर्जून आपल्याला तीळ देखील टाकायचे आहेत, तांदूळ देखील टाकायचे आहेत आणि हळदी कुंकू. अशा प्रकारे आपल्याला खण पूजा करायची. अगोदर गणपती बाप्पांची पूजा करायची, नंतर खण पूजन करायचं, दिवा लावायचा, तिळगुळाचा नैवेद्य ठेवायचा. या पद्धतीने आपल्याला जो आणि खण पूजन कशा पद्धतीने करायचा अगदी कृतीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही जाऊन नक्कीच बघू शकतात. तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की या राहू काळामध्ये आपल्याला चुकून देखील पूजा करायची नाही, तर त्याच बद्दल आपण जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.